ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष केमिस्ट हृदय सम्राट माननीय श्री जगन्नाथजी शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण यांनी प्रयत्न केले की सर्वात एक उत्कृष्ट कार्यक्रम जनमानसा लोकांसाठी घ्यावा. त्यात आम्ही सामूहिक विवाहाचा सोहळा करत आहोत. सामूहिक सोहळ्यासाठी पंच्याहत्तर हा अमृत महोत्सवी घेऊन पंच्याहत्तर जोडप्यांचं आम्ही लग्न करत आहोत. त्यात मी एक को स्पॉन्सरर आहे आणि हे सर्व आम्ही मोठ्या दिमाखात शिस्तबद्धरित्या करीत आहोत. यासाठी हे आमचे सर्व स्टाफ हे पण सहभागी आहेत. सर्व लोक त्यात अ, लागलेले आहेत. आम्ही रोजचं रोज मी स्वतः जाऊन आढावा घेत आहेत. काही क- त्रुटी असेल, काही सजेशन असेल, ह्याचा सर्वपणे पूर्णपणे अभ्यास करून एकदम शिस्तबद्ध आणि चांगल्या रीतीने एक मॉडेल म्हणून आम्ही चांगलं काम करायचा प्रयत्न करीत आहोत. तसंच पंच चोवीस तारखेला परत रक्तदान शिबिर घेत आहोत. विक्रमी रक्तसंकलनचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. यासाठी आमचे सर्व स्टाफ, आमचे हितचिंतक, आमचे गिराईक ते बी सहभागी होत आहेत आणि हा एक मोठा सोहळा निर्माण करत आहोत. या निमित्ताने आमचे प्रेरणास्त्रोत माननीय जगन्नाथ शिंदेंना फार मोठे शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या कार्याचं जे अख्खं भारतभर भारतवर्षात प्रसार हो आणि ही प्रेरणा सर्वांना मिळत राहो.